सांगेन नाही, दाखवीन डायरेक्ट. त्याच्यामुळे पाय बरं आहे आता.
हा बरं.
हे पावसातनं खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे ही गोष्ट होते. दुसरी गोष्ट तर सरप्राईज तुम्हाला सांगते, म्हणजे लोणी काढते ना, लोण्याचा वास येते ते. वाघ्याशी बघ, एकटा जाऊन आला बघ, शेरू कधीच आलाय घरी. ए वाघ्या, हे बघा, हे बघा, हे आपले चंगू मंगू बघा, बघा बघा, मस्ती आहे, मस्ती आहे. बस बस, आता जाऊन आलेत बाहेरून. शेरू आपला झोपला होता, पण वाघ्याने येऊन त्याची कल काढली, त्याच्यामुळे तो उठला. वाघ्या इकडे इकडे बघ. ए वाघुडी, काय झालं, काय करतो तू शेरूला? कुठं जायचं? दोघांचे खुनवा खुनवी चालले, म्हणजे आता कुठेतरी जाणार दोघं जण. हे हे असं त्यांचं चालू असतं ना, आणि मग पळतात बाहेर मग. चला, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज ना मी अशी जाम खुश आहे. माझा चेहरा बघून तुम्हाला समजलं असेल का ते तुम्हाला मी आत्ता नाही, नंतरला सांगेन नाही, दाखवीन डायरेक्ट. त्याच्यामुळे आता मी पहिला घरातलं सगळं काम करून घेते. बघा, झाडू अर्धवट काढली आणि तशीच ठेवली वाघ्या शेरू दिसले म्हणून. मोगऱ्याचा सुगंध असा मस्त असा बागेमध्ये पसरलेला आहे, त्याच्यामुळे एकदम प्रसन्न वाटते. छान असा मोगरा फुललेला आहे. आणि ते बघा इथे काही ना काही तुम्हाला नेहमी तेच सांगते, बरं वाटलं, बरं वाटतं खूप आपल्या या गार्डनमध्ये फिरताना. ते बघा चिमण्या आल्या, उडाल्या, माझी चावल लागली तशा बिचारा गेल्या. बघा चिमण्या आलेल्या, चिमण्या, चिकाळ्या नाही. आता हल्ली ना आठ पंधरा दिवस झाले बघते ना मी, चिमण्या पण येतात. आता गावाला चिमण्या पटकन दिसत नाही. कावळे, कावळे तर दुर्मिळ. आमच्या इथे तुम्हाला कावळा पण असं होतं ना, चुकून कसं एखादं तसं कावळा दिसतो. त्याच्यामुळे असं जेव्हा कावळा चिमणी बघते ना तेव्हा आम्हाला खूप असं कौतुक वाटतं ह्या गोष्टीचं. आता मुंबई ठिकाणी म्हणजे शहरा ठिकाणी बघा चिमण्या कावळे असतातच, कबूतर आहेत ते, पण इथे कावळा आणि चिमणी हे दुर्मिळ दिसण्यासाठी. पण आता हल्ली ना बघते ना मी, असतात चिमण्या, त्याच्यामुळे बरं वाटतं मग. तर चला आता काय भोप्याचं आपला टिफिन बनवायचं. किती छान दिसतं बघा घर आपलं. मागचं तुम्ही लोकेशन बघा, मागे असं डोंगर आणि असं मध्ये तसं घर ना, छान दिसतं एकदम, मस्त वाटतं. चला चला चला, बस ना जरा चहा पी.
हे काय आहे?
अगं ते काय सब्जा,
सब्जाचं.
हे बघ ते ना त्यात थोडीशी राई ना मिक्स झाले. हे बघ
अच्छा.
ते करिश्माच्या सासूनी पाठवला नाही, सुनासाठी सब्जा पाठवला नाही.
हा हा हा.
मग ती साफ करा घेतला ना तिने, तर तिच्या डोळ्यांना त्रास झाला, तिला म्हटलं ठेव उन्हामध्ये, नंतर म्हटलं साफ करते. ती मिक्स झाली तिला, तिला गरमी होते ना, तिला पोटात तिच्या आग पडते, म्हणून मग तिला तिने पाठवला नसं,
ते दोन्ही पण सेम आहेत ना? आणि दोन्ही पण सेम आहेत ती.
माहिती पडत नाही तिला, म्हणून राहू दे नंतर मी करते. हा बा सगळा पसारा नंतरला आवरते. पाय बरं आहे आता?
हा, बरं आहे.
पसारा जास्त चाला बिलायला होत नसेल ना?
नाही, एवढं नाही होत, म्हणजे फास्ट अशी चालू शकत नाही.
घरातल्या घरात जमतं काम,
हा, घरातल्या घरातच.
पण बाहेर आता जास्त जात पण नसेल मग.
कुठे जाते ना, घरातच.
नाही ना, घरातच ना. बस मी चाय आणते जरा गरम, पण दूध पण ठेवते फ्रीजमध्ये.
टाइमपास म्हणजे हे टाकणार ना त्याच्यात सिम वगैरे असं.
सिम कार्ड तुझा आहे ना ग करिश्मा?
हाय, पण त्याच्यात रिचार्ज नाही. मी फक्त त्याच्यात गाणी डाउनलोड करणार आहे.
कुठला फोन आहे माहित आहे काय?
हा, हे आहे मायक्रोमॅक्स चालू आहे फोन, फक्त त्याच्यामध्ये ना.
हां फोन चांग तिचा फोन भोपळा घेऊन जातो ना तुझा, ते नाही त्याचा फोन बिघडलाय, काय झालं त्या फोनला, म्हणजे चार्जिंग बिजिंग पण होत नाही.
अच्छा, मग तिला काय घरात नाही. हा.
मग तिने तिचा फोन त्याला देऊन टाकला. मग ती बोलते तर मला बोलते ह्याला कामाचं जरुरी आहे ना, म्हणजे काय करणार दिला. तिला तिला एवढा फोन तर नाही वेळ, असं काय नाही. चला आता बरीचशी कामं करून झाली. तुम्हाला आता मी थोडाफार काहीतरी दाखवते. हे बघा, हे सामान सगळं इथे पडलेलं आहे आणि आपला पाईप बघा पाण्याचा सगळं असा खेचून आमचे चुलत दिलेत ना त्यांनी, आणि दुसरे काका आहेत त्यांनी सगळं खेचून घेतला मगाशी. आणि मी पण होती, करिश्मा पण होती. सगळं इमर्जन्सीमध्ये म्हणजे घाईघाई होते म्हणून शूटिंग नाही केलं. आता तुम्हाला मी दाखवते. असा पाईप सगळा खेचून ठेवला आणि अर्धा पाईप आहे ना आपला रोडच्या बाहेर आहे, का ते तुम्हाला सांगते मी. तर सगळ्यात अगोदर पाईपाचं सांगते. आपल्या इथे रोडचं काम चालू होणार आहे, म्हणजे कालपासनं चालू आहे. म्हणजे काल सगळं मेजरमेंट वगैरे घेऊन गेले होते आणि आज जे सी बी वगैरे असतं ना ते सगळं आलेलं आहे. आणि हा पाईप कसा म्हणजे नुकसान नको व्हायला पाईपाला म्हणून मग हा पाईप असा काढून ठेवलेला आहे. आणि ते काम आज मला वाटतं चालू होईलच काम, कारण जे सी बी नाही चालू झालं आहे, कारण रस्त्याला बघा झाडी वगैरे असते ना, ते सर्व कटिंग करायचं काम आता चालू झालेलं आहे. आता थोडंफार जेव्हा इथपर्यंत येईल ना त्या तुम्हाला मी दाखवीन. आता कच्चं करतायत पक्कं करतात ते काय माहीत नाही, पण मला असं वाटतं बहुतेक म्हणजे पक्कं नाही करणार. चला निदान कच्चं जरी होतं आहे हीच मोठी गोष्ट आहे ना. तर हा बघा हा मातीचा रस्ता आहे, पावसातनं खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे ही गोष्ट होते.
ही आनंदाची गोष्ट होत आहे आमच्या इथे आणि इतक्या वर्षानंतर होते, हे सगळ्यात महत्त्वाचं. आता धरणाचं काम सुरू झालं, त्याच्यामुळे ह्या सोयीसुविधा ज्या आहेत त्या आता हळूहळू होतीलच. आता दुसरी गोष्ट तर सरप्राईज तुम्हाला सांगते, म्हणजे कुणाल आपला आलेला आहे मुंबईवरनं आणि म्हणजे आता तो नाही आहे घरामध्ये, आता तो जरा बाहेर गेला एक काम आहे म्हणून. तो आला का तुम्हाला मी म्हणजे भेट घडून देते. आणि हे सामान सगळं तोच येताना आता घेऊन आलेला आहे. आणि दुसरं पण त्यांनी माझ्यासाठी एक वस्तू आणलेली आहे, ती पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मी आता ना जेवण करायला घेतले. आता त्याच्या आवडीची भाजी, भेंड्याची भाजी त्याला भरपूर आवडते, परत चवळीची भाजी असते ना कडधान्य, ती तेच मी भिजत घातले आणि आता पटापट जेवण करून घेते. आणि लोणी काढायचं आहे, म्हणजे मलई मी रात्री ना काढून ठेवलं होतं. ती जी मलई होती ना, मी म्हणजे खरं म्हणतं चार दिवसापूर्वी लोणी काढायचं होतं, पण त्याच्यासाठी मी जमा करून करून ठेवलं, म्हणजे थांबली मी. त्या ते म लोण्याचं ते खवा बघा तयार होतो ना, ते त्याला भरपूर आवडतं कुणाला, खूप म्हणजे खूप आवडतं. त्याच्यामुळे त्याच्यासाठी मी असं थांबले होते एक चार दिवस एक्स्ट्रा. आणि मग आता मी लोणी क म्हणजे तयार करून घेणार आहे आणि संध्याकाळच्या वेळेस मग तो खवा तयार करून मग त्याला खायला देईन. मग तुम्हाला मी दाखवते थोडंफार. तर असं सगळं गोष्टी, सगळं अपडेट तुम्हाला मी दिलेले आहेत, चांगल्या गोष्टी. तर किचनमध्ये जेवण करायला जायच्या आधी इथे मी कुणालची बॅग होती ना ती धुवून काढली. म्हणजे त्याचे ऑफिसला जायची बघा एक बॅग आहे ब्लॅक कलरची, आणि ती अशी खूप खराब झाली होती. तर सकाळी आल्या आल्या पहिला मला तो असं म्हणाला की आई पहिला माझी बॅग धुवून काढ, खूप अशी घाण झाली. त्याच्यामुळे लगेच मग ही बॅग आहे ना मी साबणामध्ये भिजत घातली आणि मग धुवून काढली. मग आता अशा ज्या बॅगा असतात मशीनमध्ये आपण काही धुवू शकत नाही, नुकसान होतं ना बॅगेचं, आणि सुकत पण नाही लवकर. त्याच्यामुळे मग असं आपला जो आडा आहे ना तिथे भर उन्हामध्ये दोन तीन क्लिप लावल्या आणि सुकत घातली. म्हणजे माझा असा अंदाज होता की संध्याकाळपर्यंत तरी बॅग आहे ना ती सुकायला पाहिजे, कारण कुणाला आपल्या काही जास्त दिवसासाठी आलेलं नाही आहे. अरे कोणतं पण असलं ना तरी पण
नाही, मी यांना विचारते.
खातात तर काय आला. ही बघा ही मलाई आपली <laughs> पुरा डबा ओव्हर ओव्हरफ्लो झाला आहे, ओव्हरफ्लो. आणि अजून पण थोडीशी मलाई ना एका दुसऱ्या डब्यात मी काढून ठेवली. आता छान असं लोणी करून घेते, माझ्या लेकाला आवडतं ना म्हणून. खवा खवा आवडतो. एक मिनटं जरा ना धुवून घेते. ही ना रात्रभर मी बाहेर ठेवली होती, म्हणजे फ्रीजरमध्ये ठेवते मी, आणि बऱ्याच वेळा मी दाखवलेलं आहे म्हणजे लोणी कशा पद्धती, तूप कशा पद्धतीने मी तयार करते ना हे सगळं दाखवलेलं आहे मी. मलाही मी काढून ठेवते फ्रीजरमध्ये, म्हणजे बर्फाच्या खाण्यामध्ये, अजिबात कडू होत नाही. त्याचं ताक निसतं निघतं ना ते, ते पण एकदा अगदी गोड असतं दुधासारखं. तुम्ही खावा. याला गोल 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 फिरवते, एक दोन मिनटात लोणी आपलं तयार होईल. तर हे बघा हे लोणी आपलं दोन मिनटात तयार झालेलं आहे. आता मी थोडा वेळ ना फ्रीजमध्ये ठेवणार, म्हणजे गार झालं ना का हे कसं घट्ट होऊन जातं ना, मग ते ताक जे आहे ना ते पटकन निघ म्हणजे निघतं असं. चला आता जाईल फ्रीजमध्ये. आरोहीला बोल. हे बघा ह्या पोरी <laughs> धडपडली धडपडली आलेले आहेत कधीपासून. आरोहीला बोलव. आणि हिचा ना बड्डे आहे मनोडीचा. असतात त्या गप्पा मारत होत्या मगापासून. हे बघा हे चॉकलेट घेऊन आलेली, वाढदिवस आहे म्हणून. हे गेल्या वर्षी पण तुझा बड्डे होता तेव्हा काहीतरी पार्टी केलेली ना गं? हे बघा. हां
माझा नाही तर हिचा बर्थडे होता तेव्हा.
नाही तू पण नवीन कपडे घालून आली गेल्या वर्षी पण. तू आता किती वर्ष झालीस? बारा वर्ष ना?
बारा चालू झालं.
आणि तू ग?
अकरा.
दोघींमध्ये एक वर्षाचा फरक आहे.
नाही.
कधीच्या आलेले आहेत त्यांचे बडबड बडबड चालू आहे. जावा जावा गप्पा मारा. <laughs>
तिचा कधी.
तर तुम्हाला बघा मगाशी म्हणाले मी की आपल्या इथे रोडचं काम चालू झालेलं आहे. तर इथे मोठे मोठे टेम्पो आणि ट्रक असे आले होते आणि तुम्हाला समोर दिसते वर बघा आभाळा साईडला अशी वायर तुम्हाला जा जाताना दिसते. तर ती आपल्या मीटरची वायर आहे आणि ती वायर टेम्पोला टच होऊ नये म्हणून कुणाल तिथे उभा होता लक्ष देऊन. आणि ते जे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते पण तिथे उभे होते आणि बांबूनी त्यांनी ती वायर अशी वर करून थोडीशी ठेवली होती. खडे आले काय ती वाघ्याशी बघ खाल्ले सगळे. तर आता मी तुम्हाला कुणालला पण दाखवते आणि कुणालने आणलेली वस्तू पण तुम्हाला दाखवते. हा बघा कुणाल इथे आलाय. दुपारी ना तो झोपला होता ना, म्हणजे खूप थकलेला होता प्रवासाने पण आणि सकाळी पण तो बाहेर गेला होता. त्याच्यामुळे त्याला म्हटलं झोप, नंतर संध्याकाळी मग आपण बोलूया सगळ्यांशी. बस कुणाल इथे बस. आणि त्याने की नाही माझ्यासाठी वस्तू आणल्या, ती पण तुम्हाला दाखवायची. काय मग कसं चाललंय काम धंदा?
चांगलं चाललं.
<laughs> सगळं व्यवस्थित चालू आहे.
हा.
आमचा भाग्या शेरू पण खुश आहेत दादा आलेत म्हणून. परत आरोही मृण्मयी पण खुश आहेत दादा आलाय म्हणून. विराट पण आलाय. म्हणजे कालपासनं त्यांनी जवळजवळ दोन तीन फेऱ्या मारला की दादा आला की नाही, दादा आला की नाही. आणि हे बघा कुणालने माझ्यासाठी आणलेलं आहे गिफ्ट. बॉक्स बघून तुम्ही समजून गेला असेल काय ते. तर कुणाला आपल्याला तो ओपन करून दाखवला. तर इथे खाली बसूया कुणाल. फॅन बंद करून करिश्मा. गॅस चालू आहे का बा आतमध्ये जरा चेक करा. हे बघा कुणालनी माझ्यासाठी आणलेला आहे फोन. ए मुलींनो कसं आहे ते बघा. अरे शेरू पण बघतोय, ए वाघ्या पण बघतोय बघ.
असं काढ सरळ. काय आणलं दादा?
नवीन फोन, नवीन फोन. आणि हे काय, हे हे काय आहे? माझा ना फोन बिघडला आहे, म्हणजे खूप मला प्रॉब्लेम होतोय शूटिंग करायला.
हे
त्याच्यामुळे मग कुणालच्या बाबाने आणि कुणालनी हा फोन खरेदी करून माझ्यासाठी आता घेऊन आलेला आहे तो. असं आहे ते.
फाय जी फोन आहे
हां, फाय जी आहे. फाय जी फाय जी फोनच आहे सर.
बघ, फाय जी आहे बघ. हां, रेंजचा पण इथे मला भरपूर असा प्रॉब्लेम होतो ना गावाला, खूप मला अडचण येतं.
फाय जी म्हणजे फोर जी पण सपोर्ट करणार आणि फाय जी पण.
अच्छा हां, किती करिश्मा आपण कुठे कुठे जातो गं व्हिडिओ अपलोड करायला?
फाय जी पण हां.
आम्ही रानात बिनात आम्हाला जायला लागतो.
रात्री रात्रीचं
हां, मग इतकी मेहनत करून आम्ही व्हिडिओ तयार करतो, पण आज शेवटी फायनली बघा हा फोन आलेला आहे.
व्हिडिओ तयार.
हां, मस्त आहे रे. मला मेन म्हणजे काय आहे ना, मुळात मला आवडत नाही फोनचं वगैरे जास्त असं हे नाही. आता काही गरज आहे ना त्याच्यामुळे.
काय करायचं? मॅन्युअल दाखव त्याचं.
हां बघा मस्त, मी तुम्हाला दाखवते जवळून बघा.
मॅन्युअल काय नाही, क्विक स्टार्ट गाईड आहे, बाकी असं काय नाही. हा बघा, क्विक स्टार्ट गाईड आहे. हो.
हा माझा आयुष्यातला पहिला फोन जो मी नवीन खरेदी केलेला आहे माझ्यासाठी. हा म्हणजे इतकी वर्ष झाली पण कधी स्वतःसाठी असं फोन मी असं नवीन नाही खरेदी केलं.
सिम इजेक्टर आहे.
जुने वापरलेले आहेत मी सगळ्यांचे, पण नवीन हा फर्स्ट फोन आहे माझा.
त्याच्यातच मागे टाकून ठेव कोणाला ते
कवर.
हां, ते
इमेज
तर कुणाला करा सगळं सगळं चालू करून द्या.
टाकलं मी ते. हां, ते
इमेज बिलो.
हे चार्जर
चला करू दे त्यांना काय ते.
चार्जर किती वोल्टचं आहे? Forty four.
आवडला विराट?
फोर्टी फोर वरचं आहे.
हां,
बरोबर, नीट बघ, नीट ठेव, नीट ठेव.
काय म्हणतात त्याला, ह्याला काय म्हणतात?
हे नेक बँड आहे, इयरफोन आहे ब्लूटूथ.
Neck band.
हां, नेक बँड.
अच्छा, म्हणजे मला एडिटिंगला जरा प्रॉब्लेम होतो ना इयरफोनमध्ये ना.
कवर सकटच राहू दे. ए ते आहे तुझ्याकडे कुणाल?
काय?
ए ते मी वापरते त्याला काय म्हणतात? इयरफोन.
हां, ते इयरफोन, वायर इयरफोन.
आणि ह्याला काय म्हणतात?
हे नेक बँड असतात, हे गळ्यात अटकवतात ना, तर नेक बँड होतात.
अच्छा हां हां, म्हणजे ते पण मला आता एडिटिंगला वगैरे लागतं म्हणून हे पण बघा आणलेलं आहे. अशा दोन वस्तू माझ्यासाठी आणलेल्या आहेत. अय्या, हे असं मी असं इम्पोर्टेड वस्तू वापरणार मी. <laughs> कधी वापरलेलं नाही.
भरपूर असं काय नाही, हेच आहे, सिम्पलच आहे ते, असं काही हे नाही.
नाही मी कधी आपण ब फक्त बघितलेलं आहे, कधी यूज नाही केलं ना. हां, कुठलं? <laughs> तर बाहेर की नाही सर्वजण बसलेत आणि त्यांचं सगळं फोनचं सेटिंग वगैरे चाललेलं आहे. मी ते लोणी जे बघा मी दुपारी तयार केलं होतं ना, तुम्हाला दाखवलं, ते आता मी ते कडवायला ठेवलं आहे. म्हणजे तो खवा तयार होईल तो कुणाला माझ्या खाता येईल ना म्हणून. हां, म्हणजे खूप असा आनंद होत आहे. मी सांगेन तुम्हाला, हा माझा पहिलाच फोन आहे जो खरेदी केला आहे. म्हणजे मी नाहीच म्हणत होती, पण जबरदस्तीने कुणालने आणि कुणालच्या बाबांनी खरेदी करून दिलं आहे. म्हणजे तुला व्हिडिओ करायला लागतो. एडिटिंगला मला भरपूर असा प्रॉब्लेम होतो, कारण फोनमध्ये ना स्टोरेज खूप कमी, खूप अडचण होते, हँग होतो फोन सारखा का. त्याच्यामुळे मग त्यांनी जबरदस्तीने मला हा फोन घेऊन पाठवून दिलेला आहे. असं आहे ते सगळ्या गोष्टी, म्हणजे कामाची गोष्ट आहे. मला कसं फोनमध्ये वगैरे असं जास्त असा इंटरेस्ट नाही, मला नाही आवडत. आणि जास्त असं काही मला फ म्हणजे कळत पण नाही. आता यूट्यूबचं पण जे आहे ते आपल्याला गरज आहे म्हणून मी सगळं शिकलेली आहे, नाही तर फारशी अशी हौस नाही आहे. जाऊ दे, नवीन वस्तू एक घरात आलेली आहे, आनंद आहे या गोष्टीचा. लोणी काढते ना, लोण्याचा वास येते ते. तर हे बघा, हां हे बघा, हे आता हा जो आहे ना तो खवा, आता हा खवा आहे ना तो दादाला आवडतो ना, म्हणून मी पटापट तयार केला आहे.
हे लोणी आहे.
जरा गार होऊ दे, मग त्यात साखर टाकून तयार करणार मी. हां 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 तर इथे हा बघा, हा खवा ना आपला मी म्हणजे तयार झालेला आहे खवा हा. त्यात साखर टाकले, थोडीशी घी बघा गाळून घेतलं ना, तर इतकं घी आपलं घरचं निघालेलं आहे. घी म्हणजेच तूप. आता यात साखर तुम्हाला एखाद चमचा जास्त दिसते, कारण कुणाला ना जरा असं गोड आवडतं ना, त्याच्यामुळे एक चमचा जास्त टाकले. आता साखर विरघळली का म्हणजे स्लो गॅसवरती चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि मग आपला हा जो खवा आहे तो तयार. आणि जर का तुम्हाला वड्या पाडायच्या असतील तर त्या डिशमध्ये टाकायचं, चांगलं असं घट्ट असं चमच्याने दाबून घ्यायचं आणि मग ते टाकायचं फ्रीजमध्ये आणि नंतर त्याच्या वड्या पाडायच्या की आपलं काय त्याला म्हणतात बर्फीसारखं असं तयार होतं मस्त. आणि असंच खाल्लं तरी पण चालून जातं चुरा. खवा रेडी आहे, तयार झाला आहे. कुणाला खूप आवडतो, त्याला खायला देते. आणि तुम्हाला सामान पण थोडंफार दाखवायचं आहे. हे बघा सामान सगळं मी आता घरात आणलेलं आहे. हे सगळं वाण सामान आहे आपलं, म्हणजे तेल वगैरे सगळं असं आहे, गहू तांदूळ वगैरे. हे सगळं मला डब्यात भरून ठेवायचं आहे. हे घ्या कुणाला धर, हे घे करिश्मा, तुला खायचं आहे, तिला गोड आवडत नाही बा. तर आता बघा हे सामान जे आणलेलं ना ते सगळं मी डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे उद्या मला बरं पडेल. उद्या सकाळी पण घाईघाई होणार आहे. कुणाल फक्त एका दिवसासाठी आलेला आहे. आज शनिवार आहे आणि उद्या रविवार, उद्या तो लगेच जाणार आहे. आता बघूया सकाळी जातोय का संध्याकाळी जातो ते काय माहीत नाही. जर का सकाळी जाणार असेल मग पुन्हा घाईघाई होईल. बघू आता ट्रेनने जातो का काय ते. का ट्रेनने जायचं म्हटलं का मग त्याला सकाळी निघावं लागेल. पण बहुतेक मी त्याला ना एस टीनेच पाठवणार आहे, म्हणजे संध्याकाळच्या बघा गाड्या सुटतात ना, मग ते बरं पडेल, म्हणजे जास्त वेळ तो राहील माझ्याकडे. हे बघा आपलं आलं शेरू. काय हवं बेटा? दादाकडे आहे खाऊ. त्याला वास गेला ना खव्याचा, तो बघा वास घेत घेत आलेला आहे. आणि वाघ्या की नाही आपला बाहेर बसलेला आहे असं. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आणि गिफ्ट माझ्यासाठी जे आणलेलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा कमेंट करून. बाय बाय सर्वांना.